MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yavatmal स्थानिक गुन्हे शाखेची उल्लेखनीय कामगिरी. 16 किलो चांदीच्या दागिन्याची बॅग चोरी प्रकरणात आरोपीला ठोकल्या बेड्या. 25 मे 2025 रोजी रात्री जवळपास 9:30 वाजताच्या दरम्यान फिर्यादी प्रतीक प्रदीप कोटक, सराफा व्यापारी हे त्यांचे मामा जिग्नेश जयंतीलाल हिंडोचा, राहणार यवतमाळ यांच्याकडून 8,00,123 रुपये किमतीचे 16 किलो 825 ग्राम चांदीचे दागिने खरेदी करून सर्व दागिने एका काळ्या बॅगमध्ये घेऊन यवतमाळ येथून किसरा दमईगुडा तेलंगणा येथे जाण्याकरिता विजय ट्रॅव्हल्स क्रमांक NL 01 B 2901 क्रमांकाच्या बसने निघाले असता सदर ट्रॅव्हल्स ही रात्री 11 वाजता मोहदा येथील हिंदुस्थानी धाबा येथे जेवण करण्याकरिता थांबली असता फिर्यादी प्रतीक कोटक हा त्यांची चांदीच्या दागिन्यांची बॅग त्यांच्या सीटवर ठेवून वॉशरूमला जाऊन परत आला असता त्यांची बॅग कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे त्यांच्या लक्षात आल्यावर फिर्यादी हा घाबरून अगोदर तेलंगणा येथे घरी गेला व दिनांक 24 मे 2025 रोजी परत येऊन पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे चांदीच्या दागिन्यांची बॅग चोरी गेल्याची लेखी फिर्याद दिली. त्यावरून अज्ञात आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक 434/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करून तपास घेण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याकरिता गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या होत्या. त्यावरून गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील अधिकारी व अंमलदार यांच्या तपास पथकाने घटनास्थळाला भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज पडताळून पाहिले असता तीन अज्ञात इसम हे एक काळ्या रंगाची बॅग घेऊन बनावट नंबर प्लेट लावलेल्या पांढऱ्या रंगाच्या क्रेटा कारमधून पळून जाताना दिसून आले. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने गोपनीय बातमीदारांना सुद्धा सतर्क केले होते. त्यातूनच स्थानिक गुन्हा शाखा पथक यवतमाळ यांनी तांत्रिक बाबी व गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली. गुन्ह्यातील आरोपी हे पटेलपुरा लुल्हेरा बुजुर्ग, तालुका मनावर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश येथील असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हा शाखा येथील तपास पथक तात्काळ पटेलपुरा मनावर, जिल्हा धार, मध्य प्रदेश येथे रवाना होऊन आरोपी मोला खान रोशन खान, वय वर्ष 38, पटेलपुरा लुल्हेरा बुजुर्ग, तालुका मनावर, जिल्हा धार, मध्य प्रदेश याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्वक चौकशी केली असता त्याने सदर चोरी त्याचे सहकारी मुस्ताक उर्फ चिलू शमखेर खान व शाहरुख खान रमजान खान, दोन्ही राहणार खेरवा, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश यांच्यासह केल्याचे त्याने कबूल करून आरोपी मोला खान याच्याजवळून 16 किलो 168 ग्राम 7,68,788 रुपये किमतीचे चांदीचे दागिने जप्त केले. आरोपी मोला खान रोशन खान याला व जप्त मुद्देमाल पोलीस स्टेशन पांढरकवडा यांच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर, पोलीस स्टेशन पांढरकवडा हे करत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात श्री सतीश चौरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस जमादार सुनील खंडागडे, सुधीर पांडे, उल्हास कुरकुटे, सुधीर पिदुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सलमान शेख, सतीश फुके, नरेश राऊत, सर्व स्थानिक गुन्हा शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.